युट्यूबला तर तेरा किशी आहेत, मग उचलून बघा.
अय, हा तसं काही बोलू नका मोकार,
खरी खोट बघा.
तुम्ही काही बोलू नका, तुम्ही फक्त सोल आवळून दाखवा कशा पद्धतीने आवळी देत काय ते एवढं दाखवा आम्हाला. तेवढेच आपले जे मित्रमंडळी आहेत बुवा, हा ते फक्त आवळण्याची सिस्टम म्हणजे सांगा पद्धत कशी असते काय, तेवढं बोलत राहा तुम्ही फक्त.
मोकार काही पण गप्पा आणणार का?
Okay okay. ही अशी आवळा लागते नारायण भाऊ, लय कष्ट आहे त्याला.
असं आहे का? हा असं बोला तुम्ही. हा ते ऊसतोडीचे कष्ट होय, तुम्ही सांगा आता कसं काय काय सकाळी किती आलती तुम्ही?
सकाळी सात आठ वाजता येतो,
हा
बारा एक वाजता भरायचे होते.
बाळूभाऊ तुमची फायनल गाडी किती भरलेली बरं?
फायनल तीन साडेतीन टन येते,
नाही अख्ख्या टोटल सुरू तुम्ही जेव्हापासून ऊस तोड करतात भाऊ साडेचार नेलेली का?
साडेचार टन. हा ठाकी
हा गंगामाई कारखान्यावर गंगापूरला का?
गंगापूरला. हो.
तर पहा आता मधली सोल आवळू राहिली त्यांनी, पाठीमागची आवळली, आता ही समोरची आवळू राहिली.
वैडी
तसंच वर वा पुढं.
ओढून
हा सोडा तुम्ही. होते वर लगेच तुडी आवा.
गंगापूरला चार साडेचार पाच साडेचार पाच नेत होते.
गंगापूर
हो, वैजापूर पशी
वैजापूर इकडं संभाजीनगरकडं असं का?
बंद पडलं ते.
आता समोरची आवळून घ्यायची.
जुळूनच वाडा
हे शिवर वाडायची, वरच बांधून टाकायची. वाडा आजची त्याच्याला दुसरी सोल आणून.
घ्या घ्या वडा आता, वडा दाखा आता तेवढी, फक्त पडू नका.
ही सोल तुटलेली आहे म्हणावं इथं, त्यामुळे ॲडजस्टमेंट करू लागेल.
काल थोडासा धोका झालता ना बाळू, का
हो, कमरच मोडला.
काल धोका झालता.
हो हो कुठे.
तेवढे दुकान ड्रमच्या पाणी प्यायला नारायण भाऊ कोरडा पडलो मी.
पडले का? झाली का बाळू, झाली का आता आवळून?
ओके झाली आता वाढी.
बर बरं. हे बघा अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला पूर्ण गाडी आवळून दाखवली.